नमस्कार मैत्रिणींनो, मी विशेष ठिकाणी आज आलेली आहे. गुरुकुल अखिल भारत सेवा अभियान गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांचे हे आश्रम आहे. आणि आज महाशिवरात्र शिवरात्री आहे. महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात जाण्याऐवजी आज महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी अनाथ आश्रमातील गोर ग मुलांना भेट देण्याचा एक सुंदर असा अनुभव आज मला मिळालेला आहे. सिंधुताई सपकाळ यांना भेटण्याची मनापासून खूप इच्छा होती बरं का, पण काही कारणास्तव ती इच्छा मात्र अपुरी राहिली. अनाथ मुलांसाठी आयुष्य आपलं वाहून घेतलेल्या त्या माईंना प्रत्यक्ष पा पाहण्यासाठी मी माझ पाहणं हे काही माझ्या नशिबी नव्हते. ती मात्र माझ्या मनामध्ये खंत कायमचीच राहिली बरं का. माझ्या मनामध्ये मात्र कायमची हुरहुर सुद्धा राहिली. म्हणून मी म्हणून ती माझ्या मनात राहिली तरीसुद्धा त्या माईंच्या विचाराप्रमाणे विचाराप्रमाणे मंदिरात न जाता जाण्याऐवजी गरजू मुलापर्यंत मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघेही त्या गुरुकुलला भेटण्याचा विचार करून त्यांना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. त्यांना प्रेमाने साबुदाणा वडे आणि तेही माझ्या हातचे बरं का, आणि राजगिरा लाडू हे माझ्या मैत्रिणीने आणलेले होते. आम्ही दोघेही हे घे घेऊन गुरुकुलमध्ये गेलेलो होतो. देताना काही वेगळं अन्न देते असं काही आम्हाला काही वाटलं नाही, कारण आपुलकी माया देणं हे अशी भावना आमच्या मनामध्ये आम्ही ठेवूनच आम्ही त्या निरागस हास्य म डोळ्यामधले बघून मन मात्र आमचे भरून आले होते. आणि मी सुद्धा अनाथ आश्रमात मध्ये राहिलेली आणि शिकलेली असल्यामुळे मी भावना हे समजून घेऊ शकते. हे खूप खूप छोटंसं काम माझ्या हातून घडलं आहे ना, ते मात्र मा मला खूप समाधानकारक आहे आणि मी आयुष्यभर हे कधीच विसरणार नाही. बरं, तुम्हाला ह्या गुरुकुल आश्रमाला जर तुम्हाला जर विजिट करायचं असेल ना, अखिल मी ॲड्रेस देत आहे, अखिल भारत सेवा अभियान गोर गरीब व गरजू विद्यार्थ्यांचे हे आश्रम आणि सोनवणी सोनवणे वस्ती रोड, चिखली, पुणे येथे आहे. आणि तुम्ही ह्या आश्रमाला नक्कीच विजिट करा आणि खरंच ह्या निरागस अनाथ आश्रमातल्या मुलांना तुम्ही खरंच प्रेमाचा आणि प्रेम, माया आणि आशीर्वादसुद्धा द्यायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मी जे बोलले आहे ते काही माझ्या तोंडून जर शब्द चुकीचे निघाले असेल तर मला क्षमा क्षमा असावी. आणि खरंच खूप छान वाटलं तिथं गेल्याच्या नंतर. हे सगळं गुरुकुलाच्या आतलं आणि बाहेरचं हे सगळं आहे आणि बॅकग्राऊंड आहे. खूप छान वाटलं, मन भरून आलं तिथे गेल्याच्या नंतर. खरंच आनंददायी आहे. तुम्हीसुद्धा ह्या आश्रमाला तुम्ही एकदा तरी भेट द्या आणि तिथला अनुभव तुम्ही स्वतः अनुभवा आणि तर अनुभवलं तरच तुम्हाला समजेल की अनाथ म्हणजे काय असतं आणि माय बाप ज्याला कुणी नसतं ते कसे राहतात आणि त्यांची भावना काय असते हे एक डोळ्याने प्रत्यक्ष बघितल्याशिवाय ते समोरच्यालाही कळणार नाही आणि आपल्यालासुद्धा कळणार नाही. बऱ्याचशा गोष्टी सांगायच्या राहिल्या असतील ह्या व्हिडिओमध्ये, पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मी. आणि खरंच ह्या गुरुकुला शेजारीच वृद्धाश्रमसुद्धा आहे. आम्ही सगळं हे मधलं सगळं आवरल्याच्या नंतर आणि मुलांना मुलांचा निरोप घेऊन आम्ही आम्ही आमच्या घरी जाण्यासाठी निघालो. आणि धन्यवाद.